आयुष्यात काहीतरी करायचे, छोटंसं का होईना पण स्वतःचं काहीतरी वेगळं करायचे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा. आजच्या काळात प्रत्येक व्यक्ती पुढं जाण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असते. पण आपण हा कधी विचार करतो का की काहीच व्यक्ती यशस्वी होतात आणि काही जण आहे तिथंच राहतात, किंवा काही जण प्रयत्न करूनसुद्धा इच्छित गोष्ट साध्य न झाल्यामुळं खचून जातात. यशस्वी लोक त्यांचं चालणं, बोलणं, वागणं यात वेगळाच आत्मविश्वास असतो. काय ते एखादी वेगळी गोष्ट करतात का एखादी जादू? तर असं काहीच नाही. त्यांच्याकडं काही आपल्यापेक्षा वेगळ्या सवयी असतात, त्यामुळं ते इतरांपेक्षा आपल्यापेक्षा वेगळे दिसतात. आणि हो, मलासुद्धा या गोष्टी कळायला खूप उशीर झाला. जेव्हा मी आजूबाजूच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये का होईना यशस्वी झालेले व्यक्ती आहेत ना, त्यांचं निरीक्षण केलं, तेव्हा मला काही गोष्टी समजल्या, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार मंडळी, मी प्रीती काटकर स्वागत करत आहे तुमचं आपल्या या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर बघा, प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगळेपण असतं, ते वेगळेपण आपण जाणून घेतलं पाहिजे आणि स्वतःवर मेहनत घेतली पाहिजे. चला तर जाणून घेऊयात यशस्वी व्यक्तींच्या काही सवयी, ज्याला ज्यामुळं आपल्या आयुष्यात खूप छान बदल होईल. तर यशस्वी लोकांची पहिली सवय म्हणजे वेळ आणि ऊर्जा वाया न घालवणे. यशस्वी व्यक्ती आपला वेळ आणि ऊर्जा वाया घालवत नाहीत. ते इतरांना खुश करण्यात नाही तर स्वतःला अजून चांगलं बनवण्यासाठी प्रयत्न करतात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, ते कोणत्याच गोष्टी दिखाव्यासाठी नाही करत, तर स्वतःला स्ट्रॉंग बनवण्यासाठी करत असतात. ही सवय आपण वेळ आणि ऊर्जा वाया न घालवण्याची सवय नक्की अंगीकारली पाहिजे. त्यांची दुसरी सवय म्हणजे ते स्वतःशी चर्चा करतात. तर तुम्ही म्हणाल, स्वतःशी चर्चा कशी करायची? तर आता हे जे लोक आहेत यशस्वी लोक, त्या प्रत्येक गोष्टीला चांगल्या दृष्टिकोनातून बघत असतात. आयुष्यात कितीही गोंधळ असू देत, त्यातून ते शांततेने मार्ग काढत असतात. ते नेहमी स्वतःसोबत स्वतःच्या विचारांची चर्चा करत असतात. योग्य व अयोग्य या गोष्टींची पडताळणी करून निर्णय घेतात. त्यामुळे त्यांचे बरेचसे निर्णय चुकत नाहीत आणि जरी चुकले तरी ते संयमाने झालेल्या गोष्टीचा फारसा विचार न करता पुढे काय करायचं याचा विचार करतात. आयुष्यात बदल हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की स्किप न करता पहा. यशस्वी लोकांची पुढची सवय म्हणजे ते नाही ऐकायला शिकतात. आता तुम्ही म्हणाल, आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो की नाही म्हणायला शिका, पण हे नाही ऐकायला काय आहे? तर बघा, ऐका, आपल्यातल्या बऱ्याच लोकांना रिजेक्शनची भीती वाटते. एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला कोण नाही म्हटलं तर वाईट वाटतं की मी सर्वांना मदत करते किंवा करतो, मग माझ्या बाबतीतच असं का? तर समजदार व्यक्ती जे असतात ना, रिजेक्शनला रिजेक्शन न समजता स्वतःला सिद्ध करण्याची एक सुवर्णसंधी समजतात. कारण त्यांना माहीत असतं की मी प्रत्येकालाच आवडेल असं नाही, ही एक सामान्य गोष्ट आहे. कारण प्रत्येकालाच आवडण्यासाठी त्या व्यक्तीला प्रत्येकाच्या मनासारखं वागावं लागतं आणि ते सहजासहजी शक्य नसतं. त्यामुळे त्या नकाराला, रिजेक्शनला न घाबरता, जास्त मनावर न घेता, हार न मानता त्याच्यातून नवीन रस्ते शोधण्यासाठी धडपडत असतात. तर यशस्वी लोकांची पुढची सवय म्हणजे चौथी सवय, ते वेळेनुसार स्वतःमध्ये बदल करतात. यशस्वी व्यक्ती असतील ते काळ आणि वेळेनुसार स्वतःमध्ये बदल करतात, कारण त्यांना माहीत असतं ते जर त्यांच्या हट्टामध्ये किंवा मी म्हणतो ते खरं ह्या गोष्टीमध्ये जर अडकून राहिले ना तर जग केव्हाच पुढे निघून जाईल आणि आपण मागेच राहू. ते नेहमी स्वतःशी विचार करतात की माझ्यात चांगले बदल घडत आहेत की नाही. नाही उत्तर असेल ना तर ते स्वतःला चांगल्या पद्धतीनं घडवण्यासाठी तयारीला लागतात. आणि विशेष म्हणजे भूतकाळात अडकून न राहता भूतकाळाच्या अनुभवातून वर्तमानात जगत राहतात आणि आपल्या भविष्यासाठी प्रयत्न करत राहतात. ते स्वतःला कधीच कमजोर समजत नाहीत. ते स्वतःला आणखी स्ट्रॉंग बनवण्यासाठी प्रयत्न करतात आणि नेहमी नवीन काहीतरी शिकत असतात. ते नेहमी प्रत्येक गोष्टीतून चांगलं शिकण्याचा प्रयत्न करत असतात. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर यशस्वी व्यक्तीची पाचवी सवय, स्वतःची तुलना कधीच कोणासोबत करत नाहीत. यशस्वी लोक स्वतःची तुलना कधीच कोणासोबत करत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं प्रत्येक व्यक्ती रूपाने, गुणाने वेगवेगळी असते. स्वतःची तुलना सतत इतरांसोबत करून स्वतःचा कमीपणा करून घ्यायचा नाही हे त्यांना माहीत असतं. आपण नेहमी विचार करतो की मला काहीच येत नाही, ती अमकी कशी आहे, तो व्यक्ती कसा आहे, तो कसा दिसतो, असा न्यूनगंड आपल्या मनामध्ये नेहमी असतो आणि आपल्यातल्या चांगल्या गुणांना आपण दुर्लक्ष करतो आणि आपण खचून जातो. या उलट यशस्वी व्यक्ती आहेत ना, ते चांगल्या गुणांवर मेहनत घेतात आणि वाईट सवयी हळूहळू कमी करतात. त्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्व अजूनच खुलून दिसतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. Thank you.